स्वयंपाकघर हा प्रत्येक घराचा महत्त्वाचा भाग असतो. आयुष्यात आपण कमावतो ते खाण्यासाठी आणि त्यामुळे जेवणाच्या वेळी कधीही घरात भांडणं होऊ नयेत अशी आपली इच्छा असते. स्वयंपाकघरासाठी वास्तुशास्त्र टिप्स. एक. घराची दक्षिण पूर्व दिशा ही स्वयंपाकघरासाठी सर्वात शुभ असते असे समजण्यात येते. दोन. शौचालयाच्या वर अथवा खाली कधीही स्वयंपाकघर करू नये. तीन. बेडरूमच्या वर अथवा खाली स्वयंपाकघराचे डिझाईन करू नये. चार. स्वयंपाकघरामधील गॅस हा स्वयंपाकघराच्या दरवाजाच्या समोर कधीही तयार करू नये. पाच. स्वयंपाकघराचा मुख्य दरवाजा हा कोणत्याही कोण्यात असू नये. सहा. स्वयंपाकघराचा दरवाजा पूर्व, उत्तर वा पश्चिम दिशेला असावा. सात. ईशान्य कोनामध्ये स्वयंपाकघर नसावे, यामुळे घरात मानसिक तणाव अधिक राहतो. आठ. दक्षिण, पश्चिम दिशेलाही स्वयंपाकघर कधीही बांधू नये, यामुळे घरात भांडणं होतात. नऊ. उत्तर दिशेमध्ये स्वयंपाकघर बनवू नका. ही कुबेर देवाची दिशा असल्याचे मानण्यात येते. या दिशेला स्वयंपाकघर असल्यास खर्च अधिक वाढतो. दहा. जेवण बनवताना पश्चिम दिशेला चेहरा असू नये. अकरा. स्वयंपाकघराच्या भिंतींना कधीही काळा रंग देऊ नये. बारा. स्वयंपाकघरातील ईशान्य दिशेला फ्रीज ठेवू नये. तेरा. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात डायनिंग टेबल अजिबात असू नये. चौदा. तुम्हाला जर अगदीच डायनिंग टेबल ठेवायचे असेल तर तुम्ही उत्तर पश्चिम दिशा पाहून ठेवा. पंधरा. गॅस आणि सिलेंडर हे स्वयंपाकघरात दक्षिण पूर्व दिशेला ठेवा. सोळा. तुम्हाला मायक्रोवेव्ह ठेवायचा असेल तर नेहमी दक्षिण पूर्व दिशेला ठेवा. सतरा. आपल्या घरातील धान्य हे नेहमी स्वयंपाकघरातील दक्षिण पश्चिम दिशेला ठेवा. अठरा. कधीही स्वयंपाकघरात मध्यावर गॅस ठेवू नये.